किती दिवस लागतात वाकडला वालायला?
ए दिसायला लावतो आम्ही. दोन तीन माणसं असली का लावायला.
हम्म.
आणि अं, वाकड सुकायला किती दिवस लागतात?
दोन तीन दिवसात
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस हा.
व दोन तीन दिवस. आता हे आता हे किती दिवस झाले लावून?
असं का?
सकाळी आलता ये.
आज सकाळी आईलं मग आता ते उलट करायचं बांधूनशी.
हा हा बांधून
हम्म.
आणि हे कोणतं आहे शहर कोणतं आहे? उत्तन ना?
उत्तर.
आणि हा उत्तनचं बंदर आहे.
ओली ओली मच्छी पण भेटते ना आहे?
हा. हा भेटते.
ओली मच्छी सुकी मच्छी. बघू शकता मित्रांनो त्यांनी कशा प्रकारे बांधलेलं आहे ते मासुले.
अरे
अशा प्रकारे इथं सुकी मच्छीचा जो व्यापार आहे ना हा या ठिकाणाहून जातो.
आणि अं, ते जे तुम्हाला
आधी हे लोक म्हणजे हे जे कोळी लोक आहेत हे लोक सुकवतात मच्छीमारी करतात स्वतः स्वतः सुकवतात.
त्यांनी स्वतः केलं गव्हर्नमेंटने
तुम्ही हे दलालाला विकता आता हे सगळं करूनशी?
हा हा.
दलालाला विकता. आणि आता सपोज कोणी ऑर्डर दिली तुम्हाला डायरेक्टली तर तुम्ही देता का? तर सपोज तुम्हाला फोन केला आम्हाला मावसली पाहिजे नवरी अवरी दोन किलो तीन किलो पाच किलो सहा किलो मुंबईवरून तर तुम्ही देता का?
हो. हा हा. आम्ही देतो बाजाराला पण नेता मल्लूर बाजार भाईंदर मालाड.
हम्म, हम्म, हम्म. सुकी मच्छीचा तर मार्केट किती मोठा आहे शिवरीला आणि खूप लोक खातात सुक सुकी मच्छी.
हा. हा हा.
लोकांना भेटत नाही आणि लोकांना सुकी
इकडचीच घेता ना ते भैये लोक.
इकडून जातात.
आणि आणि सुकी मावरी लोकांना घेता येत नाही. लय भाव सांगतात.
ते कुठे आहेत आपण? हे शहराचं नाव काय?
उत्तन
उत्तन आणि अं, पाटण बंदर.
पातान बंदर. हा.
अच्छा तर आपण हे काय करतो हे?
त्याला वाकट्या बांधतो.
वागते इथं बरोबर बांबू लावलेले दिसतात हे. आपण वागती सुकवतो का हे?
हा सुपर.
अरे बापरे तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आता ही ही आता ही किती किती सुकली किती वेळ सुकली?
बहुत हे आता एक आता सकाळी लावल्या होत्या या नऊ नऊ वाजता.
अच्छा. नऊ वाजता लावले होते.
हा.
आता नऊ वाजता आता वाजले चार वाजलेत चार का पाच वाजलेत तर आता हे अर्धे सुकले म्हणजे.
चुकली.
मग आता मग तुम्ही बांधताय का हे?
हे बांधता.
अच्छा. ते बघू शकता या प्रकारे अं, मासे सुकवले जाते इथे. आणि आपला पहिल्यापासून हाच व्यवसाय?
नाही आम्हाला दुसरा धंदा नाही होत.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
एकच.
कोळी का तुम्ही? कोळी कोळी समाज.
कोली कोली.
बघा तिथे पण आजी आजी तुमचं नाव काय? अच्छा. ते बघू शकता पण ते बांधतात तिथे. तर या प्रकारे ते बांधणार आणि इथे लटकवणार बांबूंवर.
तुम्हाला जर हा तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल ना तर उत्तन शहरामध्ये यायचं आणि हा.
हम्म. इथं आजी आहेत बघा. हे जसं बनवतात पूर्ण क- विकतात.
बंद बंदरावर बंदरावर.
पंधरा मग याला मीठ लागत नाही का?
नाही नाही नाही.
याला मिठाची गरज नाही ना?
नाही नाही.
आणि बोंबीला पण मिठाची गरज नाही.
नाही काल कशालाच नाही.
मग ते बांगडा बिंगडा त्यांना लागतात त्यांना लागतात ना?
बा त्याला घालतात.
पण आता सपोज याचं जर आंबट करायचं असेल तर आमट्यामध्ये मीठ टाकायचं?
हा.
हा फक्त बांगड्यामध्ये मीठ नाही टाकायचं ना?
नाही.
आणि बोंबीलमध्ये.
अच्छा.
बोंबीलमध्ये.
तर बघू शकता या प्र मी काय बोलतो आजी हे सगळं तुम्ही दिसतंय मला सगळं बांबू लावले आहेत. हे कोणाच्या खर्चाने केलंय?
हा. ते आम्ही स्वतः स्वतःच्या.
स्वतः सहखर्चाने तुम्ही करता काय सगळं? अच्छा.
तर बघू शकतो मित्रांनो हे बांबू त्यांनी तिथे रचलेले आहेत. आणि या प्रकारे लावले त्यांनी इथे बोंबील लावले सुद्धा लावले आहेत. तर इथे पण दादा पण आहेत ते लावतात इथं सुकवतात मच्छी. तर या प्रकारे. तर मग आपल्या इथं आपल्या भागात फक्त हाच व्यवसाय आहे का?
येस म्हणजे त्या बाजूला जाशील तरी योच धंदा.
रोजगार इथेच मिळणार हाच धंदा ना समुद्र किराणे किनारपट्ट्याला.
हो. आमची पोरं नाही जात कामाला ना बोटीनच जातात.
हम्म, हम्म. अच्छा तर पुऱ्या बोटीला असं आणि इथे मच्छी मासे आणतात आणि इथे तुम्ही काही विकतात आणि काही तुम्ही इथे असं करता.
हा मच्छी हा हा हा. हा विक
आणि ज- आणि जेव्हा बोट बंद असते तेव्हा
नाही मावरं नाही.
मग तीन महिने चार महिने तुम्ही काय करता मग?
काहीच ना पावसाला तर काहीच नाही.
काही नाही. मग सुकी मच्छी जी असेल ती विकायची तेव्हा मग.
ती विकायची.
बरोबर.
जमा करून ठेवतात.
हा.
म्हणजे जी आता तुम्ही बघू शकता मित्रांनो आता जे नऊ महिने आहेत ते मासे विकतात ओली मासे. पण आता हे जे नियोजन चाललंय हे जेव्हा पावसाळा असतो तेव्हा मच्छी भेटत नाही तेव्हा सुकी मच्छी तुमचा गुजारा होतो मग.
चार महिन्याचं.
हा. ती प्लास्टिकची पिशवी आहे ना ठेवायची पावसाल्याला.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ना मग थोडी कार्याची विकायची खर्च करायचा त्यावर.
बघू शकता मित्रांनो खूपच मेहनत आहे या गोष्टीसाठी.
मेहनत बहु आहे आम्हाला.
खूप आहे खूप मेहनत आहे. नाही नाही मेहनत तर ठीक आहे पण तुम्हाला पावसासाठी आता नियोजन करावं लागतंय.
ना हा.
पावसाळ्यासाठी तुम्हाला आता नियोजन करावं लागतंय. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे मच्छी सुकवणार याला जपणार आणि जेव्हा पावसाळा सुरू होईल जेव्हा बोटी बंद होतील मासेमारी बंद होणार तेव्हा मग तुम्हाला याच्यावर त्यांना असं करावं लागतं याच्यावर गुजारा होतो बघा.
हा. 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 हा हा.
आणि हे घेऊन हे घेऊन पण त्यांना विकायला लागतात दलालला विकायला लागतात.
हा.
तो त्यांच्या भावाच्या हिशोबाने ठरवणार जे काय ते.
हा. हे आपल्याला आपल्याला परवडलं ते देवाचं नाही ते मग नाही.
बघू शकता मित्रांनो. हम्म, हम्म, हम्म. बरं, या प्रकारे आहेत सुकी मच्छी करतात. खूप मेहनत आहे मित्रांनो. अशा ठिकाणी बघू शकता इथं कसं आहे वातावरण.